वरती चला, वरती चला.
हा, बोला.
नाही, नाही, रूममध्ये, रूममध्ये.
वरच्या रूममध्ये बसू ना.
वरच्या, नाही, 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 वरच्या रूममध्ये.
हा, या, ठीक आहे, ठीक.
याव का वरी दादा? अ दादा.
धन्यवाद.
वरती चला, वरती चला.
हा, बोला.
नाही, नाही, रूममध्ये, रूममध्ये.
वरच्या रूममध्ये बसू ना.
वरच्या, नाही, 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 वरच्या रूममध्ये.
हा, या, ठीक आहे, ठीक.
याव का वरी दादा? अ दादा.
धन्यवाद.
वरती चला, वरती चला.
हा, बोला.
नाही, नाही, रूममध्ये, रूममध्ये.
वरच्या रूममध्ये बसू ना.
वरच्या, नाही, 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 वरच्या रूममध्ये.
हा, या, ठीक आहे, ठीक.
याव का वरी दादा? अ दादा.
धन्यवाद.
वरती चला, वरती चला.
हा, बोला.
नाही, नाही, रूममध्ये, रूममध्ये.
वरच्या रूममध्ये बसू ना.
वरच्या, नाही, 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 वरच्या रूममध्ये.
हा, या, ठीक आहे, ठीक.
याव का वरी दादा? अ दादा.
धन्यवाद.
पाटलांनी तुम्हाला अजून एक विनंती केलेली आहे की jarange पाटलांनी हे आंदोलन तात्पुरते स्थगित करावे अशी त्यांनी विनंती केली तुम्हाला.
का? काहीच कारण नाही. चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली, दोन वर्ष झालं तुम्हाला वेळच देतोय आम्ही. तुम्हीच आता सगळेजण जातीच्या बाजूने झुकते व्हा आणि जात मोठी करू लागा. पुन्हा जर हे विषय मागं पुढं झाला कधी जात मोठी होणार नाही. आणि जातीच्या शापाशिव्यात जाऊ नका, लेकरा बाळांचा तळतळाट कुणी घेऊ नका. मराठ्यांची जात मोठी करायसाठी उलट सगळे मराठी, भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काय जेवढे असतील सगळे एका बाजूने राहा, कारण प्रश्न जातीचा आहे, राजकारणाचा नाही.
एक सरकारच्या गोटातून एक बातमी समोर येते की वेळ पडल्यास आरक्षणासंदर्भातील उपसमिती तुमच्या भेटीला या ठिकाणी येऊ शकते आणि तुमचे जो समजूत आहे तो काढण्याचा देखील प्रयत्न होऊ शकतो.
आम्ही का येऊ नका म्हणलो? आम्ही कधी या येऊ नका असं बोललोच नाही कोणाला. मला चर्चेत रस नाही राहिला, लिखित रस नाही राहिला. आम्हाला आता अंमलबजावणी पाहिजे. या भूमिकेवरती मराठा समाज आलेला आहे. आम्हाला अंमलबजावणी आमच्या सगळ्या मागण्याची पाहिजे. आम्ही चर्चेला कधी नाही म्हणलेलो नाही.
चर्चा असावी मात्र ती निर्णायक असावी.
हो मग.